स्वागत आहे तुमचं आपल्या स्पर्धा परीक्षा विशेष या यूट्यूब चॅनलवर. सर्वप्रथम तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपल्या चॅनलवर स्पर्धा परीक्षेसाठी अतिसंभाव्य प्रश्नांचा सराव घेतला जातो. तर चला वळूया प्रश्नांकडे. प्रश्न क्रमांक 1, राष्ट्रीय लसीकरण दिन कधी साजरा केला जातो? ऑप्शन दिलेत ए 14 मार्च, बी 16 मार्च, सी 19 जून आणि डी 21 जुलै. तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी 16 मार्च रोजी लसीकरण दिन साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 2, महाबळेश्वर हे राज्यातील कितव्या क्रमांकाचे उंच शिखर आहे? ऑप्शन दिलेत ए दुसरे, बी तिसरे, सी पाचवे आणि डी सहावे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी तिसरे आणि प्रथम क्रमांकाचे कळसुबाई शिखर हे आहे. प्रश्न क्रमांक 3, शिवाजी महाराजांच्या आरमारात खालीलपैकी कोणते लढाऊ जहाज नव्हते? ऑप्शन दिलेत ए पाल, बी गुराम, सी तिराब आणि डी गलबत. तर याचे योग्य उत्तर ऑप्शन डी गलबत हे लढाऊ जहाज नव्हते, बाकीचे सर्व होते. प्रश्न क्रमांक 4, देशातील दहशतवादी घटकांचा तपास करणारी केंद्रीय संस्था कोणती? ऑप्शन दिलेत A NSG, B CBI, C NIA, D ATS. तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी NIA. प्रश्न क्रमांक 5, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी IMFचे मुख्यालय कोठे आहे? ऑप्शन दिलेत A New York, B Washington, C Paris आणि डी टोकियो. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी वॉशिंग्टन या ठिकाणी नाणेनिधी म्हणजेच IMFचे मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक 6, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी म्हणजेच IMFची स्थापना कधी झाली? ऑप्शन दिलेत ए 1941, बी 1943, सी 1945 आणि डी 1969. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी 1945. प्रश्न क्रमांक 7, नील आर्मस्ट्रॉंग याने चंद्रावर पहिले पाऊल कधी ठेवले? ऑप्शन दिलेत ए 28 जून 1960, बी 20 जुलै 1969, सी 27 जुलै 1969 आणि डी 27 जुलै 1979. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी 20 जुलै 1969 रोजी नील आर्मस्ट्रॉंग यांनी चंद्रावर पहिले पाऊल ठेवले आहे. प्रश्न क्रमांक 8, नील आर्मस्ट्रॉंग हा कोणत्या देशाचा अंतराळयात्री, अंतरिक्ष अभियंता व लष्करी वैमानिक होता? ऑप्शन दिलेत A Bharat, B America, C Japan आणि डी रशिया. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी अमेरिका.
प्रश्न क्रमांक 9, भारतातील कोणत्या राज्यात ओझापाली हे नृत्य केले जाते? ऑप्शन दिलेत A Manipur, B Assam, C Jharkhand आणि डी बिहार. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी आसाम या राज्यात ओझापाली हे नृत्य केले जाते. प्रश्न क्रमांक 10, कोणत्या नदीचे गौतमी आणि वरिष्ठ हे दोन प्रकार आहेत? ऑप्शन दिले A Tapi, B Narmada, C Krishna आणि डी गोदावरी. तर याचं योग्य उत्तर ऑप्शन डी गोदावरी या नदीचे गौतमी आणि वरिष्ठ हे असे दोन प्रकार आहेत. प्रश्न क्रमांक 11, फेकरी हा औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन दिलेत A Nandurbar, B Nashik, C Wardha आणि डी जळगाव. तर याचं योग्य उत्तर ऑप्शन डी जळगाव या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 12, खालीलपैकी कोणत्या ग्रहाची कक्षा पृथ्वीच्या सर्वात जवळ आहे? ऑप्शन दिलेत ए बुध, बी गुरु, सी शुक्र आणि डी मंगल. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी शुक्र. शुक्र या ग्रहाची कक्षा जी आहे ती पृथ्वीच्या सर्वात जवळ आहे. प्रश्न क्रमांक 13, पोलो खेळाचा उगम कोणत्या राज्यात झाला? ऑप्शन दिलेत A Jharkhand, B Maharashtra, C Bihar आणि डी मणिपूर. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी मणिपूर या राज्यात पोलो खेळाचा उगम झाला आहे. प्रश्न क्रमांक 14, खालीलपैकी कोणत्या भारतीय नेत्याने हिटलरची भेट घेतली होती? ऑप्शन दिलेत A Rashbehari Bose, B Subhashchandra Bose, C Veer Savarkar आणि डी लोकमान्य टिळक. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी सुभाषचंद्र बोस. प्रश्न क्रमांक 15, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणता पवन ऊर्जा प्रकल्प आशिया खंडातील सर्वात मोठा पवन ऊर्जा प्रकल्प आहे? ऑप्शन दिलेत A Vankuswade, B Vijaydurg, C Dhule आणि डी देवगड. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए वनकुसवडे हा आशिया खंडातील सर्वात मोठा ऊर्जा प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक 16, बाळासाहेब ठाकरे मुंबईहून प्रसिद्ध होणाऱ्या कोणत्या मराठी व्यंगचित्र साप्ताहिकांचे संपादक होते? ऑप्शन दिलेत A Avanti, B Vedanti, C Tarkik आणि डी मार्मिक. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी मार्मिक. प्रश्न क्रमांक 17, ग्रहांची कक्षा कोणत्या आकाराची असते? ऑप्शन दिलेत ए वर्तुळाकार, बी लंबवर्तुळाकार, सी गोलाकार आणि डी सरळ रेषीय. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी लंबवर्तुळाकार.
प्रश्न क्रमांक 18, पुढीलपैकी कोणता गुरुत्वाकर्षणाचा परिणाम नाही? ऑप्शन दिलेत ए उंचीवरून सोडलेली वस्तू खाली पडणे, बी उपग्रहाचे परिभ्रमण, सी सूर्यग्रहण आणि डी भरती ओहोटी. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी सूर्यग्रहण. प्रश्न क्रमांक 19, महाराष्ट्रातील पहिली सैनिक शाळा कोठे सुरू करण्यात आली? ऑप्शन दिलेत A Satara, B Pune, C Sangli आणि डी कोल्हापूर. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए सातारा. प्रश्न क्रमांक 20, खालीलपैकी केरळ राज्यातील लोकप्रिय नृत्य कोणते? ऑप्शन दिलेत A Kuchipudi, B Kathakali, C Bharatanatyam आणि ऑप्शन डी भांगडा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी कथकली.